ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
साक्री शहराचे पोलीस निरीक्षक MT Nikam हे लोकप्रतिनिधींचा अपमान करत असल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली. पोलीस निरीक्षकाच्या विरोधात गुरुवारी साक्री बंद करण्यात येत असल्याचे निवेदन शिवसेना जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना 13 डिसेंबर रोजी हे निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात म्हणण्यात आले आहे की पोलीस निरीक्षक MT Nikam यांनी दिनांक 12 रोजी एक मालवाहतुकीची गाडी पकडली. त्यात किराणा सामान होते. चालकाकडे सर्व कागदपत्रे होती, तरी देखील चालकास रात्री उशिरापर्यंत पोलीस स्टेशनला डांबून ठेवले. वाहन चालकाने मदत म्हणून डॉक्टर गावित यांच्याकडे मदत मागितली. डॉक्टर गावित यांनी पोलीस निरीक्षकांना गाडी सोडून देण्याची विनंती केली असता त्यांनी अरेरावीची भाषा वापरली. दरम्यान MT Nikam हे साक्री पोलीस स्टेशनला हजर झाल्यापासून सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरून कायद्याने काम केले त्याचीही शिक्षा आहे. आम्हाला शिवीगाळ करणाऱ्यांवर रीतसर गुन्हा दाखल केला आहे. MT Nikam police निरीक्षक साक्री त्रास देतात, ते लोकप्रतिनिधींचा अपमान करतात. शहरात चोऱ्या, अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. त्याकडे लक्ष न देता ते आपला फायदा कसा होईल याकडे बघतात, असे निवेदनात म्हणण्यात आले आहे. त्यांच्या कारभाराला साक्री शहरातील जनता कंटाळलेली आहे. त्यांच्या निषेधार्थ गुरुवारी सर्वपक्षीय व्यापारी बांधव साक्री बाजारपेठ बंद ठेवणार असल्याचे निवेदनात म्हणण्यात आले आहे. यावेळी विशाल देसले उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
साक्री तालुक्याच्या अत्यंत कर्तव्यनिष्ठ आणि लोकप्रिय आमदार सो मंजुळाताई गावित आणि आमचे आदरस्थान शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित साहेब. साहेब, आम्ही एका गावाचे सरपंच किंवा तालुक्यातले विविध सरपंच असतील, आमचे आदरस्थान ताईसाहेब किंवा आदरणीय डॉक्टर साहेब जर काही पोलीस स्टेशन संदर्भात काही गावातली तक्रार आली तर साहजिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तर काही डायरेक्ट SPकडे किंवा PIंना फोन लावू शकत नाही. तर साहजिक आहे आम्ही आमदार ताई किंवा डॉक्टर साहेबांना सांगू की डॉक्टर साहेब बघा अशी अशी समस्या आहे, जर काही करता आलं तर बघा. आणि मग साहेब आमचाही एक कार्यकर्ता म्हणून मान ठेवून ताई साहेब म्हणा किंवा डॉक्टर साहेब म्हणा एक संबंधित अधिकाऱ्यांना एक विनंती वजा सूचना करतील की बघा बुवा काय घडलेला आहे प्रकार, योग्य ती कारवाई करा. किंवा डॉक्टर तुळशीराम गावित हे सुद्धा अतिशय सभ्य आणि एक सुशिक्षित व्यक्ती आहेत. आम्हाला 100% खात्री आहे की ते कधीही कोणत्याही अधिकाऱ्याशी अरेरावीची भाषा वापरणार नाही. मात्र कालचा जो प्रकार घडला की आदरणीय डॉक्टर साहेबांशी निकम साहेबांनी जो अत्यंत अरेरावीपूर्वक भाषण केलं, अर्थात सर्वच लोकप्रतिनिधींशी ते तसं वागतात, तो तर राग आहेच आहे. मात्र आमच्या आदरणीय डॉक्टर साहेबांशी त्यांनी काल जी अरेरावीची भाषा केली त्याबद्दल आमच्या तालुक्यातल्या सर्व युवा नेतृत्वांमध्ये अत्यंत संताप आहे. आणि म्हणून आम्ही SP साहेबांना आज निवेदन द्यायला आलो की जर या अशा मगरूर अधिकाऱ्याची तात्काळ जर साक्रीतनं बदली झाली नाही तर निश्चितच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल, अशी मी आमच्या सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधीच्या वतीने ग्वाही देतो.
तालुक्याचं पोलीस स्टेशन आहे, तिथे PI Nikam म्हणून आहेत. त्यांच्या संबंधामध्ये सगळे व्यापारी असोसिएशन, सगळे नागरिक, परिसरात असलेले गावातले सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, साक्री शहरातले सर्व नगरसेवक, तर हे जेव्हा लोकांचं काही काम अडतं त्या पोलीस स्टेशनला, तर ते ग्रामस्थांना जर काही त्यांनी सांगितली, विनंती केली, हे लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जातात. परंतु ते निकम साहेब अतिशय खालच्या असभ्य भाषेमध्ये इतके अरेरावीची भाषा बोलतात, हाकलून देण्याची भाषा करतात, तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुमच्यावर कुठे गुन्हे दाखल करू. आणि हे सगळा प्रकार गेल्या 5-6 महिन्यापासून सर्रास सुरू आहे. आणि हे असताना सगळे लोकप्रतिनिधी सामंजस्यपणे ठीक आहे, वाद नको, विवाद नको म्हणून ते सगळेजण हे सगळं ऐकून घेतात. परंतु गेल्या 5-6, 7-8 दिवसामधून सामान्य लोकांचे गाड्या उभ्या करायच्या, फॅमिलीच्या गाड्या उभ्या करायच्या आणि विनाकारण त्रास द्यायचा, तासनतास उभं करून ठेवायचं आणि लोकांना इतकं वेठीस धरायचं, व्यापाऱ्यांना वेठीस धरायचं, पदाधिकाऱ्यांना वेठीस धरायचं. आणि त्यांचा कहर असा की दिवाळीच्या पिरियडमध्ये सुद्धा तेथे काही फटाक्यांचे स्टॉल लावायचे होते, परमिशन द्यायचे, 5-5, 10-10 हजार रुपये त्यांच्याकडून गोळा केले. त्याच्यानंतर आता 5-6 दिवसापासून नको कोणाच्याही गाड्या उभ्या करायच्या, सगळे कागदपत्र असले तरी ते कागदपत्र दाखवून देखील विनाकारण त्रास द्यायचा, दे 500 रुपये, दे 200 रुपये, दे 1000 रुपये, हा सर्रास असा त्यांचा प्रकार चाललेला आहे. याही पलीकडे काही कुठे वादविवाद झाले, कार्यकर्ते पदाधिकारी तिथे गेले तर पदाधिकाऱ्यांना सुद्धा अपमानास्पद वागणूक, अपशब्द बोलणे, असंसदीय भाषा बोलणे, दमदाटी करणे, हा सर्रास प्रकार त्यांचा चालू आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या पदाधिकाऱ्यांवरती देखील ते देवपूरला असताना 7-8 महिन्यापूर्वी साक्रीला जाण्याआधी देवपूरला होते, त्यांचा जे एक स्टाफ वळवी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून माझ्या गावाशेजारच्या साक्री तालुक्यात त्यांना किरकोळ रजा पाहिजे होती. तर किरकोळ रजा हा त्यांचा विषय आहे, प्रशासनाचा विषय, त्या भगिनीला त्यांनी रजा दिली नाही आणि म्हणून ती आमदारांकडे आली, मंजुळा गावितांकडे आली, विनंती केली की माझ्या साहेबांना तुम्ही एक विनंती करून सांगा, मला किरकोळ रजा 2-3 दिवसाची पाहिजे. आता हा त्यांचा अंतर्गत विषय आहे आणि म्हणून मी त्या कुलकर्णी आमचे PA जे त्यांच्यावरून फोन केला, त्यांना सांगितलं, तर त्यांनी माझी उलट मी त्यांना दमदाटी केली, माझ्या प्रशासनामध्ये त्यांनी ढवळाढवळ केली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित हे मला दमदाटी करतात आणि असं करतात. देवपूर पोलीस स्टेशनला स्टेशन डायरीला नोंद घेतली. कालचा देखील रात्रीचा प्रकार, केतू बापू वाणी यांचे चिरंजीव कासाऱ्याला त्यांचं किराणा दुकान मोठं आहे, रात्री 10:30 वाजता त्यांच्या ड्रायव्हरची साक्रीमधून माल भरलेला किराण्याचा, ती गाडी जाताना त्यांनी रस्त्यातच उभी केली. रस्त्यात उभी करत असताना ड्रायव्हरने सांगितलं की आम्ही बाजूला लावतो, तर त्यांना इतकं काय त्याच्यामध्ये इगो झाला, त्या ड्रायव्हरला त्यांनी इतकं अपशब्द बोलले, त्यांना वेठी धरून गाडी पोलीस स्टेशनमध्ये लावली आणि रात्री 12:30 पर्यंत त्याच्याशी म्हणजे हे करत बसले.
आणि त्याच्यानंतर मग त्याच्या आधी मला जेव्हा फोन आला, मी त्यांच्याशी हितगुज करण्याचा प्रयत्न केला. इतक्या अरेरावीच्या भाषेमध्ये बोलले तरी मी म्हटलं बुवा ठीक आहे, काही हरकत नाही, बघून घ्या साहेब, तुमचा अखत्यारीत विषय आहे, तुम्ही ते बघून घ्या, त्याला काय असेल ते बघा, काय कागदपत्र चुकीचे असेल, काय दंड करायचा असेल तो करा, पण त्याला जाऊ द्या. शेवटी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भांडवल करून नको त्या गोष्टी केल्या. म्हणून ही सगळी व्यापारी असोसिएशन, सगळे पदाधिकारी, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, नगरसेवक आणि सगळे व्यापारी या ठिकाणी शेवटी SP साहेबांना भेटायला आणि त्यांना निवेदन द्यायला आले या ठिकाणी आणि विनंती केली साहेबांना की त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्वरित त्यांच्याकडे कार्यवाही करा, याची चौकशी करा आणि त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, अन्यथा उद्याला तर साक्री बंद आहे. सगळ्या व्यापाऱ्यांनी, सगळ्या व्यापारी असोसिएशननी, सगळ्यांनी उद्याला साक्री बंद ठेवलेला आहे. त्यांचा निषेध करण्यासाठी ह्या सर्व गेल्या 8-10 दिवसापासून ह्या ज्या घडतायत घटना आणि एवढ्या दरोडे पडले, चोऱ्या झाल्या, एकाही याचा सुगावा लावला नाही, शोध घेतला नाही, एकदम निष्क्रिय अधिकारी. परंतु ह्या याच्यामध्ये अतिशय वाईट वागणूक देणारा अधिकारी म्हणून आम्ही सर्वजण त्यांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आणि SP साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि SP साहेब निश्चितपणे त्याच्यावर कार्यवाही करतील ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
साक्री
हा सांगा. एक मिनिट.
साक्री तालुक्याच्या
एक.